प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे तुमसर मोहाडी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संभावित उमेदवार नरेश ईश्वरकर सर. आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे आपले विकास कार्य सुरू आहे, काय समीकरण आहे, कशा प्रकारची मोर्चे बांधणी आहे, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
कसं आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये जेव्हा अ, अ, मोठे ज्यांनी लोकांनी पद भोगले, शरद पवार साहेबांच्या विचारावर राहून सणारी मंत्रीसुद्धा झाले आणि ज्यावेळेस अ, शरद पवार साहेबाला एक दगाबाजी करण्याचं काम अ, या भंडारा जिल्ह्यातूनच झाला असं आम्हाला वाटलं आणि अ, आमच्या गोरगरिबाच्या या भंडारा जिल्ह्याच्या अ, लोकांसाठी खऱ्या अर्थानं अ, मोठे मोठे पदं खऱ्या अर्थानं शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून या भंडारा जिल्ह्याला मिळाले. आणि त्यावेळेस जेव्हा पक्ष अलग झाल्यानंतर आम्ही अ, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराला अ, ठामपणे मी जिल्हा परिषद सदस्य असताना कुठेही नाही घाबरता मी पहिला एक व्यक्ती भंडारा जिल्ह्यातला आहे की मी पहिल्यांदाच अ, शरद पवार साहेबांच्या साहेबाबरोबर म्हणून एक बॅनरबाजी सुद्धा लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही अ, शरद पवार साहेबांच्या अ, भेटीला आम्ही अ, चार पाच जिल्हा परिषद सदस्य गेलो आणि त्यानंतर अ, या ठिकाणी आम्ही एक अ, तिकून आल्यानंतर साहेबांनी सांगितलं आणि साहेबांच्या विचारावर आम्ही अ, या अ, भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही काम करायला सु सुरुवात केली आणि अ, मोर्चे बांधणीचा विषय झाला तर आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन सणारी आज अ, पूर्ण दोनशे बहात्तर बावन्न बूथ या ठिकाणी पूर्ण तयार झालेली आहेत.
शरदचंद्र पवार पार्टीतर्फे आपण एक निष्ठावंत आणि विश्वासू नेते म्हणून आपली ओळख आहे या क्षेत्रात. मला सांगा, इथे विद्यमान आमदारांनी कोणती प्रकारचे काही विकास केले नाहीये, शेतकऱ्यांचे प्रश्न असो की बेरोजगारीचा मुद्दा असो, त्याकडे काही लक्ष केंद्रित केलेले नाही, तर आपली पुढची कशा प्रकारची रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
कसं आहे, लोकांना जो अ, इथं रोजगार पाहिजे तो रोजगार लोकांना मिळालेला नाही आहे आणि ज्या पद्धतीनं आपल्या क्षेत्रातल्या ज्या अ, अ, प्रतिनिधी असतो आणि त्यांनी या क्षेत्रातल्या कशा भूमिका मांडायच्या त्या आम्हाला या पाच वर्षामध्ये अ, संसदमध्ये मांडताना कुठंही आढळल्या नाही. त्यामुळे आमच्यावर जे काही जिम्मेदारी अ, अ, समाजाच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे ते नक्कीच आम्ही त्या समाजासाठी आम्ही नक्की ज्या काही समस्या आहेत म्हणजे ब- बेरोजगार आहे, इथं बावनथडीचे जे कालवे आहेत, मोठे मोठे अ, रो- रोजगार इथं आपण इथूनच तयार करू शकतो असे हा हा क्षेत्र या पद्धतीने एक सुफलाम आणि सुजलाम यासाठी आम्ही प्रयत्न नक्की करू, कारण अ, पाण्याशिवाय शेती होऊ शकत नाही. म्हणून मूळ प्रश्न आहे पाण्याचा. बावनथडी आता प- कितीतरी अ, दहा दोन हजार दहा पासून कालवे चालू झाले, पाणी चालू झाला, परंतु ते कालवे सुद्धा अजून बनू शकले नाही, अशी एक परिस्थिती निर्माण या ठिकाणी झालेली आहे. आणि कास्तकाराच्या शेतामध्ये तो काल पाणी येतो, केव्हा येतो केव्हाही नाश होतो आणि का, त्या पाण्यामुळे लोकांच्या शेतीचा नुकसान होतो.
राष्ट्रवादी पक्षातर्फे आपण संघटन मंत्री आहात. मला सांगा, आता सदस्यता मोहीम पण आपण राबवत आहात, म्हणजे बाकीचे जे लोक आहे, म्हणजे जे युवक आहे, त्यांना आपल्या पक्षात समाविष्ट करून बळकटी देण्यासाठी आपले काय काय प्रयत्न आहे त्याबद्दल सांगा.
नाही, आम्ही म्हणजे लोकांपर्यंत जातून आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार घेऊन जातो आणि लोकांना ह्या गोष्टी भावलेल्या नाही आहेत. कारण लोक आपण म्हणजे त्यांची मानसिकता ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीनं बाकी पक्षाकडे नाही आहे आणि जे बेरोजगारी झाली आहे त्याच्यामुळे लोकांच्या शरद पवार साहेबांच्या पार्टीकडे लोकांच्या जास्त विश्वास आहे.
या निवडणुकीच्या तोंडावर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे आहे त्याला जनतेतर्फे उत्तम प्रतिसाद मिळतोय, परंतु मला सांगा, आपल्याला असं वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये त्याचा काही इफेक्ट होऊ शकतो, आपल्याला असं वाटतं का?
मला तर त्याच्या कुठेही वाटत नाही, कारण लोकांना समजतो, लोक एवढे समजदार आहेत, जनता खूप समजदार आहे. आता झालेल्या ज्या निवडणुका आहेत महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलं की योजना कशा होतात का होतात म्हणून, मग ते त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा लोक हा निवडणुकीचा फंड आहे हा एवढा महिलांना सुद्धा तेवढा समजे समजदार महिला आहेत. या भंडारा तुमसर विधानसभा क्षेत्रातल्या महिला ह्या खूप हुशार आहेत आणि त्या महिलांना सर्वांना माहित आहे लाडकी बहीण म्हणजे काय. जेव्हा लाडकी बहीण यांना बारामतीमध्ये नाही समजली साहेबांना, त्या विषयाने लोकांना मूर्ख बनायचं काम हा चालू आहे देशामध्ये.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जे पराभव पत्करावं लागलं, अशात आपण बघतोय की जे महाविकास आघाडी जे आहे त्यात एक उत्साह निर्माण झालेला, उत्साह संचारलेला आहे. आपण कसं बघतोय की म्हणजे हे तुमसर मतदारसंघातून कशा प्रकारचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कशा प्रकारचे नियोजन राहणार, काय व्यूहरचना असणार, त्याबद्दल सांगा.
कसं आहे, लोकांच्या मनातल्या ज्या भावना आहेत आणि जो माणूस लोकांच्या मनातल्या भावना जाणतो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार हे लोकांना पटतोत आणि ते विचार घेऊन आम्ही लोकांपर्यंत झालं. जेव्हा कृषी मंत्री होते आणि त्यावेळेस साहेबांनी ज्या पद्धतीनं कृषी मंत्री असताना साहेबांनी ज्या पद्धतीनं कास्तकाराच्या हिताचे जे काम केलं म्हणून लोकांचा विश्वास आहे. आणि महाविकास आघाडीकडे आज देशामध्ये सर्वात मोठा लक्ष सुद्धा महाविकास आघाडीकडे म्हणजे तुमसर विधानतल्या ज्या लोकांचा आहे तो खूप प्रतिसाद चांगल्या प्रमाणे मिळू शकतो.
विद्यमान आमदारांनी काही विकासाकडे काही लक्ष दिलेलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे, असे लोक म्हणतात की भ्रष्टाचार पण पुष्कळ झालेला आहे, त्यावर आपण काय भाष्य करणार?
कसं आहे, भ्रष्टाचार जे बी अ, मोठे लोक असतात ते भ्रष्टाचार करतात. आमच्या सारखे छोटे माणसं आहेत, आम्ही कुठला भ्रष्टाचार करणार? म्हणून लोकांच्या प्रतिसाद आहे की भाई यावेळेस बदल हवा आणि चेहरा नवा, या पद्धतीची लोकांची भावना निर्माण या तुमसर विधानसभेमध्ये झालेली आहे.
आपला सतत जनसंपर्क सुरू असतं, आपण कार्यक्रमाचा सपाटा लावलेला आहे, बरेचशा गावाला भेट भेटीगाठीतून सुरू आहे, आपली व्यक्तिश भेट सुरू आहे. अशा जे गावात आपण आतापर्यंत पोहोचलेले नाही, असे जे गावातचे जे मतदार बंधू आहे त्यांना आपला काय एक प्रेमाचा संदेश असेल?
त्या लोकांपर्यंत आम्ही जातून त्यांना समजून सांगतो आणि प्रत्येक गावामध्ये, तुमसर विधानसभेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचे आमचा प्रयत्न आहे आणि नव्वद टक्के गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि एक आमचे सर्व कार्यकर्ते सुद्धा प्रत्येक गावामध्ये जाऊन राहिलेले आहेत.
प्रेक्षकांनो, हे होते नरेश ईश्वरकर. आपण अ, तुमसर मोहाडी मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार पार्टी तर्फे आपण अ, संभावित उमेदवार आहात. आणखीन आपलं कार्य बघता आपण निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख आपली निर्माण झालेली आहे इथे. आणि आपण जे युवकांसाठी आणि बेरोजगारांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी जे विजन मांडलेले आहे ते निश्चितच तुम्ही पूर्ण करणार. आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपण धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.